श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दहा मार्च, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत amlakiyekadshi. या आमलकी एकादशीला आवळा एकादशी तसेच रंगभरी एकादशी या नावाने सुद्धा ओळखले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि आवळ्याच्या वृक्षाची पूजा केली जाते. आमलकी एकादशीचा व्रत करणाऱ्याला स्वर्ग आणि मोक्ष दोन्ही प्राप्त होतात. ही एकादशी करणाऱ्याला एक हजार गायींचे दान केल्याचे पुण्य प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेव हे विश्वाच्या निर्मितीसाठी भगवान विष्णूंच्या नाभीपासून उत्पन्न झाले होते. ब्रह्मदेवांना त्यांच्या उत्पत्तीचा उद्देश माहीत नव्हता. त्यांना जाणून घ्यायचे होते की ते कसे जन्माला आले, जन्माचे कारण काय होते. त्यांच्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न होते. त्याचे उत्तर शोधण्यासाठी त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली. एके दिवशी भगवान विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांना दर्शन दिले. भगवान विष्णूंना पाहून ब्रह्माजीचे अश्रू वाहू लागले. ब्रह्मदेवाच्या त्या अश्रूंपासून आवळा वृक्षाचा जन्म झाला. आवळा वृक्षाचे देववृक्ष म्हणून वर्णन करताना भगवान विष्णू म्हणाले की या झाडामध्ये देवी देवता वास करतील. जो कोणी आवळा वृक्षाखाली त्यांची पूजा करेल त्याची सर्व पापे नष्ट होतील आणि तो मोक्ष प्राप्त करून स्वर्गाचा स्वामी होईल. आणि तेव्हापासूनच दरवर्षी फाल्गुन शुक्ल एकादशीला आमलकी एकादशीचे व्रत करून आवळा वृक्षाची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आमलकी एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या एका झाडाला नक्की स्पर्श करा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन गरिबी संपेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. फक्त या एका वृक्षाला तुम्हाला स्पर्श करून यायचा आहे. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात.
विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण या झाडांसंबंधित उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील अनेक संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल तर हा एक उपाय तुम्ही अवश्य करा. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा शत्रू हा गुपित असेल, तुमच्यावरती तो गुप्तवार करत असेल, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब गंगाजल, चिमूटभर तीळ आणि थोडीशी आवळ्याची पावडर जी असते तर ती टाकायची आहे किंवा तुम्ही एखादा अख्खा आवळा टाकला तरीसुद्धा चालेल. आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी या वस्तू टाकून अंघोळ करायला खूप महत्त्व आहे. जो पण व्यक्ती या दिवशी या वस्तू टाकून स्नान करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे असेल तर ते दूर होतात. म्हणून तुम्ही या पद्धतीने स्नान हे अवश्य करा. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची नित्यपूजा जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना आवळा अर्पण करायचा आहे. तसेच बारा तुम्हाला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला संपूर्ण पूजा जी आहे तर ती करायची आहे. आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन चमचे गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे. त्या वस्त्राला हळदी कुंकू लावलेलं असावं असं तुम्हाला एक कापसाचं वस्त्र जे आहे तर ते घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या आवळ्याच्या वृक्षापाशी.
या दिवशी भगवान विष्णू आवळ्याच्या वृक्षामध्ये निवास करतात, त्यामुळे या दिवशी या वृक्षाची पूजा केल्याने समृद्धी वाढते आणि घरात दारिद्र्य हे येत नाही. सोबतच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. सर्वप्रथम त्या वृक्षापाशी गेल्यानंतर न दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. यानंतर जो पिवळ्या रंगाचा धागा आपण घेतला होता तर तो धागा तुम्हाला सात प्रतिक्रमा करून त्या वृक्षाला सात वेळा बांधायचा आहे, सात वेळा गुंडाळायचा आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. या दिवशी जो पण व्यक्ती अशा पद्धतीने आवळ्याच्या वृक्षाची पूजा करून या वृक्षाला स्पर्श करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असे आपल्या पुराणामध्ये सांगितले आहे. त्याचबरोबर या दिवशी करवंदाच्या झाडाची देखील पूजा केली जाते. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला करवंदाचं झाड असेल तर त्याची सुद्धा याच पद्धतीने तुम्हाला पूजा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. या वृक्षामध्ये सुद्धा साक्षात भगवान विष्णू आणि भगवान महादेव वास करत असतात. आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबतच भगवान महादेवांची देखील पूजा केली जाते. आणि म्हणून जर तुमच्या घराजवळ करवंदाचा वृक्ष असेल तर नक्की तुम्ही या पद्धतीने पूजा करून आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. तसेच या दिवशी या आवळ्याच्या झाडाखाली तुम्हाला बसून एक आवळासुद्धा प्रसाद म्हणून खायचा आहे. या दिवशी जो पण व्यक्ती आवळ्याच्या वृक्षाखाली बसूनच आवळा खातो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. जर या वृक्षाखाली तुम्हाला बसून आवळा खाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी आणा, घरी आणून या दिवशी आवळा सेवन अवश्य करावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.